आपल्या सगळ्यांच्याच घरात उपलब्ध असणारी ही एक गोष्ट, ना ही बेकिंग पावडर आहे ना बेकिंग सोडा आहे, निरमासुद्धा नाही. मग हे काय आहे ज्याने हे जर्मलचे डबे जे आहेत अगदी नव्यासारखे चमकतील. अजिबात घासणी किंवा कोणताही साबण, लिक्विड काहीच न वापरता हे डबे आपण स्वच्छ करणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल की डब्यांचा जो काळपटपणा आहे तो किती सहज निघाला जातो. जर्मनचे डबे अगदी नव्यासारखे चमकायला लागतील जर तुम्ही या गोष्टीने डबे स्वच्छ केले. प्रत्येकाच्या घरात ही अवेलेबल असणारी ही गोष्ट कोणती आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याचदा आपण घासणीने साबणने कितीही घासलं तरी जर्मनचा जो काळपटपणा असतो तो निघत नाही, परंतु तुम्ही या गोष्टीने जर डबे घासले तर अगदी नव्यासारखे हे डबे चमकायला लागतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा हे डबे मी रिकामे करून घेतलेले आहेत. डब्यांची झाकणं जास्त चिवट आणि चिकट होतात कारण हे किचनमध्ये असतात, त्यामुळे तेलकट थर यावरती जमा होतो. तर हे डबे स्वच्छ करण्यासाठी मी 3 ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, त्यातली कोणतीही ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा अजिबात घासणी, कोणतंही लिक्विड किंवा साबण न वापरता हा डबा आपण स्वच्छ करणार आहे. एकदम चिकट आणि चिवट झालेला होता, काळपट थरसुद्धा जमा झालेला होता. तर हा डबा स्वच्छ करण्यासाठी घेतलेला आहे मी ते 1 चमचा रांगोळी. आपल्या सगळ्यांच्याच घरात असणारी ही रांगोळी खरंच डबे घासण्यासाठी फार उपयोगी आहे. अगदी पटकन याचा काळपटपणा निघून जातो आणि डबे एकदम नव्यासारखे स्वच्छ होतात. अगोदर डब्यावरती मी रांगोळी टाकून घेतली आणि थोडासा ओलसरपणा यावा यासाठी पाण्याचा शिंतोडा मारलाय, त्यामुळे डबे अगदी व्यवस्थित घासले जातील. अजिबात घासणी वगैरे हातात घ्यायची गरज नाही, हातानेच तुम्ही हे डबे स्वच्छ केले तर अगदी नव्यासारखे चमकायला लागतील. घासणीने सुद्धा हे डबे मी तुम्हाला घासून दाखवणारच आहे, परंतु अजिबात घासणी किंवा साबण न वापरता सुद्धा हे डबे आपण किती स्वच्छ करू शकतो हे तुम्हाला दिसतच असेल. तर बघा, झाकण अगदी नव्यासारखं हे चमकायला लागलेलं आहे. आता डबा स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी डबा थोडासा ओला करून घेतलाय आणि त्यावरती मग रांगोळी टाकली. रांगोळीने हा डबा मी घासून घेतलेला आहे. अजिबात निरमा किंवा सोडा असं काहीच यामध्ये मिक्स केलेलं नाही, फक्त आणि फक्त रांगोळीने हा डबा स्वच्छ केलेला आहे. बऱ्याचदा डबे स्वच्छ करताना व्हिनेगर, सोडा असं काहीतरी वापरलं जातं, परंतु इथे आपण काहीच वापरलेलं नाही, फक्त आणि फक्त रांगोळी घेतली आणि रांगोळीने हा डबा स्वच्छ केला आहे. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्कीच करून बघा. जास्त जो काळपटपणा चढलेला असतो तो संपूर्ण काळपटपणा निघून जातो आणि डबे एकदम नव्यासारखे दिसायला लागतात. ही झाली साधी आणि सोपी पहिली ट्रिक. आता आपण दुसरी ट्रिक बघूया. त्यासाठी पुन्हा मी 1 चमचा रांगोळीच घेतलेली आहे. आता जास्त चिवट चिकट खूपच तेलकट झालेला डबा असला तर तो स्वच्छ करण्यासाठी इथे आपण विम लिक्विड घेणार आहे आणि इथे एक घासणीसुद्धा घेणार आहे. तारेची घासणी शक्यतो टाळा, कारण तारेच्या घासणीने डब्यावरती खरा पडतात, त्यामुळे अशा प्रकारचा स्क्रब घ्यायचा. स्क्रबने सुद्धा भांडी खूप स्वच्छ निघतात. रांगोळी आणि विम लिक्विडचं जे मिश्रण केलं होतं ते स्क्रबवरती टाकलं आणि हा जर्मनचा डबा घासून घेतला. तर बघू शकता त्याचा काळपटपणासुद्धा निघतो आणि डबेसुद्धा अगदी मस्त चकाचक होतात. परंतु फक्त रांगोळीने डबा स्वच्छ करताना त्याचा खूप काळपटपणा निघतो आणि डबे अगदी पांढरे शुभ्र निघतात.
परंतु जर जास्त तेलकट झालेलं असेल तरच त्यामध्ये विम लिक्विड घालून तुम्ही स्क्रबने हा डबा स्वच्छ करू शकता. डबे स्वच्छ करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागणार नाही, कारण सोल्युशनच असं आहे की याने पटापट हे डबे स्वच्छ होतील. जास्त घासत बसायची अजिबातच गरज लागणार नाही. आता इथे मी फक्त दाखवत आहे, त्यामुळे मी आतून हा डबा स्वच्छ केलेला नाही, फक्त वरूनच तुम्हाला घासून दाखवले की हा डबा किती स्वच्छ होतो. त्यानंतर मी आतूनसुद्धा हा डबा घासून घेतलेला आहे. आता बघूया तिसरी ट्रिक. इथे आपण जे साबणचा तुकडा फेकून देत असतो तो तुकडा घेतलेला आहे. अंघोळीच्या साबणचा हा तुकडा आहे जो आपण फेकून देत असतो, तर हा तुकडा आपण इथे सुद्धा वापरू शकतो. स्क्रबवरती साबणचा तुकडा घ्यायचा आणि त्याने ही भांडी स्वच्छ करायची. जर्मनची भांडी या साबणाने सुद्धा खूप स्वच्छ होतात. या तिन्हीपैकी कोणतीही ट्रिक तुम्ही करून बघू शकता. तिन्हीही ट्रिकने तुम्हाला एकसारखाच रिझल्ट भेटणार आहे. इथे आपल्याला भांड्याचा साबण किंवा काथ्या काहीच वापरायची गरज लागणार नाही. अगदी सहज ही जर्मनचे डबे आपण स्वच्छ करू शकतो. जर्मनचे डबे स्वच्छ करण्यासाठी वेगळा एक काळ्या रंगाचा साबणसुद्धा भेटतो, त्याने सुद्धा डबे स्वच्छच होतात. परंतु अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये जर डबे स्वच्छ होत असेल तर मग विकत आणायची काय गरज. तर बघा, हा डबासुद्धा मी धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा अगदी मस्त स्वच्छ झालेला आहे. कोणतेही जर्मनचं भांडं असू द्या किंवा काहीही असू द्या, अगदी कुकरसुद्धा रांगोळीने अगदी नव्यासारखा चमकायला लागतो, कारण त्याचा जो काळपट थर जमा झालेला असतो तो लगेचच निघून जातो. मी फक्त रांगोळीनेच हे डबे स्वच्छ करते, कारण हे जर्मनचे डबे जास्त तेलकट, चिवट, चिकट झालेले नाहीत, त्यामुळे फक्त रांगोळीने हे सगळे डबे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. डबे धुवून झाल्यानंतर त्याला पालथं घालून ठेवायचं. पाणी पूर्णपणे निथळलं की एखाद्या सुती कपड्याने हे डबे पुसून घ्यायचे, जेणेकरून पाण्याचे डाग अजिबात डब्यांवरती राहणार नाहीत. आपण जर डबा तसाच वाळत ठेवला आणि कपड्याने जर पुसून नाही घेतला तर पाण्याचे डाग त्यावरती उमटतात, त्यामुळे पाणी सुकल्यानंतर लगेचच कपड्याने हे डबे पुसून घ्यायचे. त्यामुळे डब्यावरती कुठेही पाण्याचे डाग उमटणार नाहीत आणि डबे आपले अगदी स्वच्छ दिसतील. तर बघा, कोणत्याही लिक्विड किंवा साबण न वापरता रांगोळीने सुद्धा हे डबे आपण किती नव्यासारखे चमकवू शकतो. पूर्णपणे याच्यावरचा तेलकट थर किंवा काळपटपणा जो आहे तो निघून जातो आणि हे डबे अगदी लगेचच स्वच्छ होतात. अजिबात जास्त घासत बसायची गरज लागत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.